काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
स्वित्झर्लंडला काय असं सहकार क्षेत्रातलं आणि शेतकऱ्यांचं बघायला मिळणार आहे हे कळत नाही आम्हाला. कारण आज जनतेच्या शेतकऱ्यांचे पैसे बँकेत जमा होऊन त्या बँकेत जमा केल्यानंतर त्याच्या त्याच्यातून मिळालेल्या पैशातून हे जर प्रत्येक खं संचालकामागे पाच लाख रुपये खर्च झाल्याची माहिती मिळालेली आहे आणि त्या माहितीप्रमाणे जवळजवळ पंधरा संचालक या टूरला स्वित्झर्लंडला गेलेले आहेत. स्वित्झर्लंडला कोणता सहकार विभाग आहे की आज महाराष्ट्रातलं एवढं तुमचं सहकार विभाग असताना त्या स्वित्झर्लंडला सर सहकार असं काय बघायला गेले तो आता आमच्यासोबत प्रश्न झालेला आहे. आणि या जिल्ह्यातल्या ह्या जनतेच्या पैशातून, जनतेच्या रकमेतून, ज्या व्याजापोटी तुम्ही देणाऱ्या रकमेतून किंवा त्यांच्या असलेल्या ठेवीतून जे व्याज मिळतं त्या व्याजातून हा जरी पैसा केला असला तरी आतापर्यंत मागच्या कोणत्याही बॉडीने आतापर्यंत असा परदेशातला दौरा केला नव्हता. पण ही पहिल्यांदा जी अशा प्रकारची बँक परदेशी दौरा करते आहे आणि परदेशी दौरा करून काय साधणार आहे. अनेक शेतकऱ्यांचे, अनेक मच्छीमारांचे आमच्याकडे फोन आलेले आहेत की त्यांना कर्ज देत नाहीत, त्यांना कर्ज नाकारतात. जर आमच्या पक्षाचं काम केलं तर तुम्हाला मी कर्ज देऊ, ही पण अट ठेवतात. यामुळे या अशा पद्धतीने असेल तर याची चौकशी करण्यासाठी सहकार आयुक्ताला पत्र लिहून जरी सत्ता तुमची आता असेल पण भविष्यात सत्ता बदलेल, त्यावेळी त्याचं पत्राचं काम होईल. पण त्यावरती मी पूर्वी पण बँकेवरती बोललो आहे, आता पण बँकेवरती बोलतो आहे. एवढ्या ठेवी जवळ ठेवल्या तेवढ्या ठेवी आल्या असल्या तरी जनतेच्या पैशाचा अशा प्रकारे उधळपट्टी करता येणार नाही. त्यामुळे आम्ही पण त्या बँकेचे सदस्य आहोत, आम्ही पण बँकेतल्या एक घटक आहोत. त्यामुळे अशा प्रकारचा जर बँकेने केला असेल तर तो आम्ही धुडकावून लावू.